New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये गेल्या 60 वर्षापूर्वीपासून रेणुकानगर झोपडपट्टी आहे. शासनानंही 2007मध्ये ही झोपडपट्टी घोषित केली. मात्र त्या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन होऊ नये म्हणून न्यायालयीन लढा सुरू होता. अनेक न्यायालयानं झोपडपट्टीवासियांच्या बाजूने निकाल देत आहेत. त्याच ठिकाणी घरकुल बांधण्यास मंजुरी दिल्याची माहिती माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजी शहर झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी शासनानं इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटमधील रेणुकानगरसह अनेक झोपडपट्ट्या घोषित केल्या. त्यापैकी काही ठिकाणी झोपड्या हटवून घरकुलं बांधण्यात आली. मात्र 60 वर्षापूर्वीपासून असलेल्या रेणुकानगर झोपडपट्टीच्या पुनर्वसनास विरोध झाला. झोपडपट्टी बचाव कृती समितीनं आहे त्याच ठिकाणी पुनर्वसनासाठी न्यायालयात धाव घेतली. 2017मध्ये उच्च न्यायालयानं त्याच ठिकाणी घरकुल बांधण्याचा निकाल दिला. मात्र या विरोधात म्हाडा न्यायालयात याचिका दाखल केली गेली. त्यामुळे झोपडपट्टीवासियांनी नगरपालिकेनं केलेल्या ठरावासह सर्व पुरावे न्यायालयात सादर केले. अखेर न्यायालयानं विरोधकांची याचिका निकाली काढत आहे त्याच ठिकाणी घरकुल बांधण्यास मंजुरी दिली आहे. न्यायालयात झोपडपट्टीवासियांच्या वतीनं प्रशांत कुलकर्णी, अक्षय शिंदे यांनी बाजू मांडली. आता लवकरच झोपडपट्टीवासियांचा मेळावा घेऊन घरकुल बांधण्याचं काम सुरू करणार असल्याचं रजपुते यांनी सांगितलं. यावेळी झोपडपट्टीवासियांनीही अनेक वर्ष आम्ही झोपडपट्टीत राहत असून आता न्यायालयानं घरकुल बांधण्यास मंजुरी दिली आहे. त्यामुळे शासन आणि लोकप्रतिनिधींनी मिळून घरकुल बांधण्याचं काम त्वरित मार्गी लावण्याची मागणी केली. यावेळी बचाव कृती समितीचे सदा मलावदे, झाकीर जमादार, नारायण यरंगुटला, आबा उबाळे, बसाप्पा फलबारे, पांडुरंग सैसूर, श्रीनिवास फुलपाटे, आप्पा कांबळे उपस्थित होते.